Hello my to family, कशा आहात सगळी? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog येतात आपल्या चॅनलवरती. तुम्ही ज्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. का कारण सर्वात आधी माझी नोटिफिकेशन किंवा माझा जे पहिला व्हिडिओ असतो तुम्हाला मिळून जाईल. डेली ब्लॉग जर बघायला आवडत असेल तर. आणि बघा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली आजची रेसिपी. आणि डेली ब्लॉग चॅनल हे आपलं चॅनलवरती जर तुम्ही आला असाल पहिली वेळेस तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करून सांगा की माझा ब्लॉग कसा वाटला. बघा पूर्ण रेसिपी आणि ब्लॉग. बघा मस्त अशी मी आज घेतली होती भाजी नवीन, काय फ्लावर. फ्लावर जास्त करून शक्यतो मी बनवत नाही, का कारण मुलं पण खात नाहीत आणि स्मेलसाठी पण जास्त आवडीनं पसंती दिली जात नाही ह्या भाजीसाठी. मग म्हणलं होती आता घरात आपण घेतलेली, मला आवडते चपाती, शिमला मिरची, पुन्हा नंतर फ्लावर, अशा छोट्या छोट्या जी भाज्या असतात ते जे आवडत नाही ते मला आवडतातच, त्यासाठी मी पण आणते थोडीशी भेंडी वगैरे. मग चला म्हणलं आज फ्लावर मी उकडायला ठेवली होती, थोडंसं हळद टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, छान असं उकडून घेते गरम मस्त. हळद आणि मीठ टाकल्याच्या नंतर जरी काही असेल त्याच्यामध्ये तर पूर्णपणे उकडल्याच्या नंतर निघून जातं. परंतु आपण छान असं बघूनच घ्यायचं घेते वेळेस, जसं की शुभ्र पांढरी दिसली पाहिजे वरून, तशीच फ्लावर निवडून घ्यायची. आणि आतमध्ये जे भेगा वगैरे असतात आपण काढतं खुडतं म्हणजे काय म्हणतं कट करताना दिसतात ना, त्यावरती हिरव्या आळ्या असतात, त्यामुळे काळजीने मस्त अशी मी शिमल्यावर काय सॉरी मस्त अशी मी फ्लावर घेतली होती उकळून हळद टाकून पण, आणि ती चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे, थंड करायला ठेवलेली होती पाणी निचरायला. आणखी मस्त असं मग घेतलं आहे मी टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं क काय म्हणतात लसूण, असं पूर्णपणे एक कांदा आणि दोन टमाटे मस्त बारीक पेस्ट करून घेतली आहे, तेलामध्ये टाकलेली आहे. तेल टाकून जिरे मोहरी टाकून आता परतून घेते पूर्णपणे काय म्हणतात मसाला. आणि मी जास्त करून मसाला असंच भाजूनच टाकते. जर अख्ख्या टमाटर शिमला मिरची सॉरी टमाटर आणि काय म्हणतात कांदा लसूण जर जास्त मोठा मोठा ठेवला तर मुलं काय करतात शक्यतो काढून ठेवतात. त्यासाठी मी काय केले पूर्ण पेस्ट करूनच टाकत असते. म्हणजे पूर्ण जेवढ्या रेसिपी आहेत तेवढ्या रेसिपीमध्ये मी अशा प्रकारे पेस्ट करून टाकलेली आहेत रेसिपीमध्ये. बघा कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. खूप सारी मेहनत असते एक छोट्याशा रेसिपी मागे. आणि सर्वांना एवढं सांगणं आहे की जर तुम्हाला थोडाही व्हिडिओ माझा आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करून जावा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला आणखी मोटिवेशन मिळतं की हां माझे व्हिडिओ तुम्हाला पसंत येत आहेत किंवा आवडत आहेत. चालेल बघा मस्त असं. आणि मी पूर्ण डेली ब्लॉग पण टाकण्याचा प्रयत्न करतच आहे. जसं की मी सकाळचे माझे रुटीन चालू होते पाच वाजता ते संध्याकाळी दहापर्यंत चालूच असतं आपलं काम. आणि मी लवकरच रुटीन डेली पूर्ण शेअर करेनच. जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर जरूर मला कमेंट करून जरूर सांगा, मी प्रयत्न करेन पूर्णपणे रेसिपी म्हणजे आपलं जी माझं दिनचर्या असते दिवसाची पूर्ण दाखवण्याची. जसं की उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत मी जी जी करते कामं धंदे, पुन्हा नंतर चहा पाणी नाश्ता लेकरांचे काय असेल ते प्रयत्न करेनच मी दाखवण्याचा. बघा मस्त अशी आपली झाली आहे भाजी. आता थोडंसं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, ते पण टाकून घेते. रस्सा भाजी मस्त अशी होऊन जाते. मग लगेच चपात्या पण हा लगे हात बनवून द्यायच्या होत्या आणि लेकरांना लागले आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या. लेकरं गेले होते आजच म्हणजे आईकडे, त्या दिवसाचाच हा व्हिडिओ आहे. मग आता मी पण लवकर जाणार आहे आज माहेरी माझ्या, तिकडले काही दिवस तुम्हाला ब्लॉग येतील. आणखीन तुम्ही ज्या चॅनलवर पहिले विचार असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. हां, आणि दोन दिवसाखाली माझे व्हिडिओ आले नव्हते का, कारण मी गेले होते लग्नाला. मग मी त्या दिवशी थोडीशी माझी तयार झालेली क्लिप जोडली आहे. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा माझा मेकअप आणि माझा लुक. चपात्या झाल्या आहेत, भाजी झाली आहे, आता यांचा डबा द्यायचा आहे मला. मस्त अशा चपात्या लवकरच मी हां आणि भाजी करण्याच्या आधीच पीठ मी मळून ठेवते. अशा प्रकारे मस्त अशा चपात्या होतात. बघा खूप छान अशी झाली आपली भाजी भाग सॉरी भाजी चपाती आता झालं. हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. जसं की मी आज आली आहे लग्नाला आणि लग्न आहे आमच्या पाहुण्यामधलंच आहे आईकडलं. आणखी बघा कशी वाटत आहे मला साडी, आणखी मी पूर्ण लुक दाखवत आहे. अशा प्रकारे ह्यांचं पण मी दाखवेन पुढेच बघा. आणि मला जास्त काही ब्लॉग करता आला नाही त्या दिवशी, का कारण गाडीवरतीच गेलो होतो आम्ही आणि वातावरण खूप पावसाचं वगैरे होतं त्यामुळे मी आणि संध्याकाळचं लग्न होतं सहाचं, त्यामुळे मी काही शूट वगैरे जास्त केला नाही. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग आणि माझा लुक आणि रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. जाता जाता एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाय. भेटू आपण उद्या.